तर बघा की या व्हिडिओमध्ये मी चांगल्या विद्यार्थ्याचे कोणते गुण असावे, की नेमका विद्यार्थी कसा असावा बघा. तर चांगला, आता नॉर्मली चांगला विद्यार्थी शाळांमध्ये कुणाला चांगला म्हटलं जातं, तर जो पेपरमध्ये मार्क चांगले मिळवतो, ज्या विद्यार्थ्याकडे पर्सेंटेज टक्केवारी जास्त आहे, अशा विद्यार्थ्यांना नॉर्मली समाजामध्ये चांगलं म्हटलं जातं. किंवा शिक्षकसुद्धा गुणगौरव कुणाचा करतात, तर टक्के जास्त मिळालेल्याचा. पण माझ्या दृष्टीने टक्के जास्त मिळवणारा हा विद्यार्थी यशस्वी होईलच असं आहे का? टक्के मिळवणारा विद्यार्थी हा आयुष्यामध्ये पुढे जाईलच असं आहे का? तर त्याची मोजमाप करण्याची पद्धत अजून तरी आलेली नाही. चांगल्या विद्यार्थ्याकडे कोणते गुण असावे? चांगल्या विद्यार्थ्याकडे कोणते गुण असावे? बघा की परीक्षेमध्ये मार्क मिळाले म्हणजे तो आयुष्यामधला यशस्वी टप्पा आहे असं नाही. तर पुढे जाण्यासाठी विद्यार्थ्याकडे मी जे आज गुण सांगणार आहे हे असणं गरजेचं आहे. बघा की विद्यार्थ्याकडे कोणते गुण असावेत, तर त्यातला पहिला गुण आहे तो म्हणजे शिक्षकांचा आदर. तुम्ही शिक्षकांचा काय केला पाहिजे? आदर केला पाहिजे. कोणत्याही विषयाचा शिक्षक असू दे, त्या शिक्षकांचा तुम्ही आदर केला पाहिजे. Give respect to the teacher. टीचरला तुम्ही एक रिस्पेक्ट दिला पाहिजे. आजकालचे जे विद्यार्थी आहेत यांच्यामध्ये पहिल्याच गुणाची तफावत आढळून येते की तुम्ही शिक्षकांचा आदर करायला कुठेतरी विसरलेला आहात. बघा, जीवनामध्ये मजा मस्ती एन्जॉय आनंदी वातावरण निर्माण करण्यासाठी आपण प्रत्येक ठिकाणी विनोदाचा वापर करून, प्रत्येक ठिकाणी अतिशयोक्ती करून कुठलंही वातावरण भरकट होऊ शकत नाही. तर बघा, मजा मस्ती आपण केलीच पाहिजे, विद्यार्थी दशेमध्ये खेळ खेळलंच पाहिजे, परंतु वर्गामध्ये बसल्यानंतर शिक्षकाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आजकाल बदलत चाललेला आहे, त्यानंतर शिक्षकाला घोळात घेण्याचा विद्यार्थी प्रयत्न करत आहेत, शिक्षकावरती ब्लेम करत आहेत. स्पष्ट शब्दात सांगायचं झाल्यास मी स्वतः एक शिक्षक आहे, स्वतः मी एक शैक्षणिक संस्था चालवतो. त्यानंतर मी विविध शाळांमध्ये गायडन्स करतो. विद्यार्थी मित्र, स्वतः मी करतोय म्हणून मला बोलण्याचा अधिकार आहे आणि मी सुद्धा या परिस्थितीनं गेलेलो आहे. विद्यार्थी हवे नको ते आरोप करतात. असं जर कुठला विद्यार्थी करत असेल तर ते वेळेमध्ये थांबवा. विद्यार्थी प्रत्येक माणूस चुकतो, शिक्षकासुद्धा एक माणूस आहे आणि विद्यार्थीसुद्धा एक माणूस आहे. तर प्रत्येकाने याचा कुठंतरी गांभीर्यपूर्वक विचार करा आणि पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांनी सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी ऐकू नयेत. विद्यार्थी हा शाळेमध्ये घडलेली घटना ही अतिशयोक्ती करून वर्गात सांगत असतो, म्हणजे शाळेत सांग, आपलं घरी सांगत असतो की समजा एखादी गोष्ट त्याला कोण बोललंच नाही आता अभ्यास केला नाही म्हणून एखाद्या शिक्षकाने मारलं तर तो घरी जाऊन काय सांगतो की सरांनी मलाच मारलं. अरे पण त्या बाबतीचं ते कारण आहे की का मारलं हे सुद्धा कुठलं सांगणं गरजेचं आहे. आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया, परंतु मी प्रत्येक मुद्दा झाल्यावर एक्सप्लेनेशन का देतो, कारण डे टू डे लाईफमधले थिंग्स एक्सप्लेन करत करत पुढे आपण जात असतो. बघा की चांगल्या विद्यार्थ्यांकडे कोणते गुण असावेत, तर त्यातला पहिला आहे शिक्षकांचा आदर करायचा आहे तुम्ही, आणि तो तर केला गेलाच पाहिजे, आणि तो हे प्रथम विद्यार्थ्याचं प्रथम कर्तव्य आहे. सचोटी व प्रामाणिकपणा, त्याकडे सचोटी असली पाहिजे. बघा म्हणजे काय की त्याच्याकडे प्रामाणिकपणा हवा, सचोटी आणि प्रामाणिकपणा. विद्यार्थी हा प्रामाणिकपणा असावा, म्हणजे जर खरंच चूक असेल यसला यस, होयला होय आणि नाहीला नाही म्हणणारा विद्यार्थी असायला पाहिजे. तिसरा हे आहे की सहयोगी निसर्ग. तिसरा त्याकडे गुण कुठला पाहिजे, सहयोगी निसर्ग पाहिजे. बघा की विद्यार्थ्याकडे पहिला गुण कोणता पाहिजे, पहिला गुण शिक्षकांचा आदर करणं पाहिजे. त्यानंतर सचोटी व प्रामाणिकपणा, सहयोगी निसर्ग. चौथा आहे शिकण्याची आवड पाहिजे तुम्हाला. विद्यार्थी आहोत आपण, या विद्यार्थी दशेमध्ये आपण शिकण्याची आवड पाहिजे. आजकालचा विद्यार्थी, मी थोडं स्पष्ट बोलतोय, कुठल्याही विद्यार्थ्याला टोचून बोलण्याचा उद्देश नाही, परंतु आजकालचा विद्यार्थी हा निव्वळ घोकंपट्टी पोपटासारखं पोपटपंची करणारा विद्यार्थी बनत चाललेला आहे की एवढेच प्रश्न करायचे आणि एवढंच करणार. विद्यार्थी मित्र हो, यातून तुमची बुद्धिमत्ता कागदावर आहे 99%, 98%, परंतु ज्यावेळी तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये उतरता तेव्हा आपल्याला आपण कुठल्या लेवलवर आहोत हे प्रत्येक विद्यार्थ्याला कळतं. त्यामुळे तुम्ही शिकण्याची वृत्ती ठेवा, वेगवेगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची वृत्ती ठेवा. त्यानंतर पाचवा गुण आहे शिकवण्याची इच्छा. शिकवण्याची इच्छा बघा की तुम्ही स्वतः एक शिकवायला पाहिजे, वेगवेगळे पॉईंट शिकवण्याची इच्छा, आणि विद्यार्थ्याने आपल्या मित्राला देखील पुढे नेलं पाहिजे की मी पुढे गेलो पाहिजे, दुसरा मागे राहिला पाहिजे, ही भावना अत्यंत चुकीची आहे. आपण नेहमी सांगत असतो की ज्ञान दिल्यानं ज्ञान वाढतंय, आपला मित्र पुढे गेला आपणही पुढे जायला पाहिजे. ही एक प्रामाणिक भावना, निर्मळ मनानं भावना केलेली असली पाहिजे. त्यानंतर पुढचं आहे प्रभावी वेळ व्यवस्थापन. तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन जे आहे ते प्रभावी पद्धतीनं केलेलं असलं पाहिजे, प्रभावी पद्धतीनं केलेलं असलं पाहिजे. त्यानंतर 7 नंबरचा जो विषय आहे विनोदाच्या संकेतासह गंभीरता. विनोदाच्या संकेतासह गंभीरता. विद्यार्थी मित्र, हे जे 7 गुण मी तुम्हाला सांगतोय, हे 7 गुण आपल्या जीवनामध्ये तुम्ही काय करा, आत्मसात करा, तुम्हाला त्याचा तुमच्या आयुष्यामध्ये फायदा झालेला पाहायला मिळेल. तर बघा चांगल्या विद्यार्थ्यांकडे कोणते गुण असावेत, शिक्षकांचा आदर, सचोटी व प्रामाणिकपणा. बघा चांगल्या विद्यार्थ्यांकडे कोणते गुण असावेत, शिक्षकांचा आदर करा, सचोटी व प्रामाणिकपणा, सहयोगी निसर्ग, शिकण्याची आवड ठेवा तुमच्यामध्ये, शिकवण्याची इच्छा ठेवा, प्रभावी वेळ व्यवस्थापन, विनोदाच्या संकेतासह गंभीरता. तर या एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय आणि अजून नवनवीन माहिती आपण या चॅनलवर अपलोड करणार आहोत. धन्यवाद.